दुसरी व्यक्ती आज आपण पाहणार आहोत ती म्हणजे आजरा तालुक्यातील कोळिंद्रे या ठिकाणचे रहिवासी नरसू शिंदे. सामाजिक बांधिलकीने हेही प्रेरित झालेले आहेत. समाजाचं आपल्यावर ऋण असतं आणि ते ऋण कुठल्या तरी मार्गाने फेडायचं असतं. तुम्हाला प्रत्येकावर समाजाचं ऋण आहे आणि ही फेडण्याची प्रत्येकाला संधी येत असते आणि त्या संधीचा फायदा करून घ्यावा लागतो. मात्र त्यासाठी एवढं मोठं मनही लागतं आणि मोठ्या मनाची माणसं समाजात आज भरपूर पण आहेत, पण काही वेळा ती पुढे आलेली दाखवून देत नाहीत आणि जरी आली तरी ती स्वतःचा गवगवा करून घेत नाहीत. अशाच प्रकारे सामाजिक बांधिलकीने प्रेरित असलेले नरसू शिंदे हे कोळिंद्र्यासारख्या छोट्याशा गावात राहून त्यांनी अगदी सामाजिक बांधिलकीचा धुरा एका वेगळ्या प पद्धतीने वाहण्यास सुरुवात केलं आहे. गावातील जवळजवळ दोन हजार स्त्रियांना त्यांनी कुक्कुटपालन संदर्भात मार्गदर्शन आणि कुक्कुटपालनचा व्यवसाय उभारण्यासाठी मदत केली आहे, हातभार लावला आहे. तसेच त्यांनी तरुणांना देखील तरुणांना देखील रोजगार निर्माण व्हावा यासाठी ज्या ज्या तरुणांना त्यांच्या हातामध्ये जी कला आहे त्या कलेनुसार त्यांच्या त्या उद्योगधंद्याची उभारणी करता यावी किंवा उद्योग व्यवसाय उभा करता यावा यासाठी मार्गदर्शन पण केलेले आहे आणि सहकार्य पण केलं आहे, सहाय्य पण, आर्थिक सहाय्य पण केले आहे. अशा प्रकारे हा दुसरा अवलिया जो कोळिंद्रासारख्या आजरा तालुक्यातील कोळिंद्रासारख्या या छोट्याशा गावामध्ये आजही सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन काम करत आहे. खरोखर अशा या चंदगड आणि आजरा तालुक्यातील दोघाही सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन झटणाऱ्या या सामान्य व्यक्तींना डी बी सी लाईव्हचा सादर प्रणाम. चला तर नरसू शिंदे यांचा खटाटोप काय आहे ते पाहूया.
कारण नरसू शिंदेना गेल्या महिन्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरचा सामाजिक पुरस्कार मिळालेला आहे, राज्य लेवलचा पुरस्कार मिळालाय सर. हिंदी मराठी सिनेमाचे दिग्दर्शक नटनट्या तिथं होत्या, त्यांच्या हस्ते पुरस्कार तो स्वीकारला आम्ही कोल्हापूरला टाऊन हल्ला. केवढं मोठं भाग्य आहे. म्हणजे एखादा गरीब विद्यार्थी सोळा हजार पगार हॉटेलमध्ये असणारा समाजासाठी आपला सगळा पगार घालवतो आणि आईवर आणि बायकोवरती म्हशी बाळग आणि दुधाच्या पैशात कुटुंब चालव म्हणून सांगतो सांगतो हे असे त्याग करणारी माणसं या समाजात फार कमी आहेत. लाखभर जरी पगार असला तर त्याच्यातला दहा हजार कोण समाजासाठी करत नाही.
नाही, एक लाखात एकच मिनिटात चालतंय.
आणि होय, लाखात एक काय आनंद सुद्धा सांगायला लाखात एक म्हणून ठेव आणि पेटी कापूर पेटी म्हणजे अगरबत्ती पेटती लवकर.
लाखात नाही, करोडात एक. आता लाखात भेटत नाही.
रेकॉर्डिंग चालू नाही आहे, चालू नाही रेकॉर्डिंग.
हा? आहे की.
पाऊस येत नाही घ्या, फक्त त्याला आशीर्वाद.
ऐकलं का? हां, शिंदे जो आहे तो स्वतःची पदरमोड करून गावातल्या कोळिंद्री गावातील तरुणांना, महिलांना स्वतःचा व्यवसाय उद्योग उभारण्यासाठी स्वतःच्या पगारातून आर्थिक सहाय्य करत आहे आणि अशा कित्येक लोकांना त्यांनी सहाय्य केलं आहे. स्वतःची घरची परिस्थिती अत्यंत बेत बेताची असून देखील त्यांनी स्वतःच्या स्वकष्टातून अनेकांना हातभार लावण्याचा हा संकल्प पुरा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. खरोखरच या अवलियाला आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघ आणि आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून चालवण्यात जाणाऱ्या Divya Belgaum Chandgad live news म्हणजे डी बी सी लाईव्ह न्यूजकडून लाख लाख शुभेच्छा आणि या कार्याबद्दल त्यांना कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.